नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सहावी सरावसंच 16, सॉरी प्रकरण 5वे दशांश अपूर्णांक आणि त्याचा सरावसंच 16. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. काय दिलेलं आहे, जर 317 गुणिले 45 तेव्हा किती, या दोघांचा गुणाकार केला तर येतो 14,265. तर 3.17 गुणिले 4.5 बरोबर किती? तर चला आपण सोडवू, किंवा दिलेलंच आहे पण ते येतंय कसं ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजेच 3.17 गुणिले किती आहे 4.5. जर आपण ह्याचं दशांश चिन्ह काढायचा विचार केला तर आपण असं लिहू शकतो. कसं, 3.17 आहे, 3.17 आहे तर आपण काय करणार आहेत, दशांश चिन्ह निघून जाईल आणि छेदात किती, दशांश चिन्हानंतर 2 अंक आहेत म्हणून किती 100 घेणार, तसंच गुणिले 4 45 होणार आणि किती नंतर दशांश चिन्हानंतर किती अंक आहे, 1 अंक आहे म्हणून किती होणार आहे 10. म्हणजेच किती 317 गुणिले किती 45 आणि छेदात किती 100 गुणिले 10 केले तर किती होतात, सॉरी 100 गुणिले, ठीक आहे आपण 10 लिहू, म्हणजेच किती होणार आहे 317 गुणिले 45. हा इथे 317 गुणिले 45 दिलेलाच आहे, किती 14,265 येतोय आणि 100 गुणिले 10 केला तर किती होतोय 1000 येतोय. म्हणून इथेच घेऊ आपण, किती येणार आहे 1 2 3 4, छेदात किती शून्य आहेत 4 आहेत, म्हणजेच किती डिजिट आपण डावीकडे सरकवणार, सॉरी एक शून्य जास्त दिलाय मी, किती हजारच पाहिजे, म्हणजेच किती डिजिट आपण डावीकडे सरकवणार 1 2 3, म्हणजेच का होणार आहे, इथून आपण घेऊ शेवटचा अंक घेऊ किती 5 6 आणि 2, नंतर दशांश चिन्ह आणि काय येणार आहे 4 आणि 1 म्हणजे 14.265. म्हणजेच जरी आपण इथेच मोजलं, कारण की त्यांनी 317 गुणिले 45 यांचा गुणाकार दिलेला आहे किती 14,265. तर किती इथे बघा दशांश चिन्हानंतर किती अंक होतात 1 2 3, म्हणजे इथूनच आपण डायरेक्ट देऊ शकतो किती 1 2 आणि 3. हे किती दशांश चिन्हानंतर उजव्या बाजूला किती अंक आहेत 3 अंक आहेत, म्हणून 1 2 आणि 3 म्हणजेच कुठे इथे येणार, म्हणजेच ह्याचं उत्तर किती येणार आहे 14.265 असं उत्तर येईल. या पद्धतीनेही करू शकता किंवा गुणाकार पद्धतीने सुद्धा करू शकता. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, जर 503 गुणिले 217 बरोबर किती येतोय 1,09,151. एकक दशक शतक हजार 10,000 लाख, म्हणजेच 1,09,151 येतात. कोणाचा 503 गुणिले 217 यांचा गुणाकार केला तर 5.03 गुणिले 2.17 बरोबर किती, मागे केलेले त्याच पद्धतीने आपण करू, म्हणजेच 5.03 किती आहे, दशांश चिन्हानंतर उजव्या बाजूला 2 अंक आहेत म्हणून छेदात आपण 100 घेऊ, गुणिले करू 2, सॉरी इथे आपल्याला काय करावं लागेल, डायरेक्टच किती घ्यावं लागेल 503 घ्यावं लागेल. आपण दशांश चिन्ह काढून टाकतोय म्हणून किती येणार आहे 3, किंवा हे येतंय कसं तेच बघून घेऊ आपण. 5.03चा मला दशांश चिन्ह काढायचं आहे तर कितीने गुणणार तेव्हा दशांश चिन्ह निघून जाईल 100ने. जर अंशाला 100ने गुणत असेल तर छेदाला सुद्धा 100ने गुणावंच लागतंय. तसंच 2.17 गुणिले किती करणार, दशांश चिन्हानंतर 2 अंक आहेत म्हणून 100ने गुणणार तर छेदाला सुद्धा 100ने गुणावं लागेल. म्हणजेच काय येणार आहे, ह्यांचा गुणाकार केला तर किती 503 आणि ह्यांचा गुणाकार केला तर किती तर 2 शून्य वाढतात आणि किती नंतर दशांश चिन्ह 1 आणि 2 म्हणजेच इथे येणार आहे. छेदात किती आहे 100 गुणिले इथे सुद्धा तसंच होणार आहे, किती येणार आहे 2 1 7 आणि 00, छेदात किती 100 आणि किती नंतर डिजिट दशांश चिन्ह द्यायचा 2 अंकानंतर द्यायचा, म्हणजेच येणार काय आहे 503 छेदात 100 गुणिले 217 छेदात 100. अंशा अंशांचा गुणाकार करू, छेदा छेदांचा गुणाकार करू, म्हणजेच काय 503 गुणिले 503 गुणिले 217 भागिले 100 गुणिले 100 केला तर किती येतोय? इथे 503 आणि 217चा गुणाकार दिलेला आहे. किती? 1,09,151 इतका दिलेला आहे. आणि छेदात 100 गुणिले 100 केला तर किती येतो? 10,000 येतो. म्हणजे छेदात किती शून्य झालेत? 1 2 3 4. म्हणून इथून सुरुवात करणार आपण. 1 झाला, छेदात 4 शून्य म्हणजेच 4 अंक डावीकडे दशांश चिन्ह सरकवणार. हा झाला 1, हा झाला 2, हा झाला 3 आणि हा झाला 4. आणि इथे काय देणार आपण? दशांश चिन्ह देणार. आणि इथे किती? 0 0 आणि 1 म्हणजे 10.91 5 आणि 1 इतका काय येणार आहे? या 5.03 गुणिले 2.17 यांचा गुणाकार किती येणार आहे? 10.9151 इतका येणार आहे. प्रश्न तिसरा काय आहे? गुणाकार करा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिला आहे? 2.7 गुणिले 1.4 यांचा आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. मागे केलेल्या पद्धतीनेच आपण बघू. म्हणजेच 2.7 दशांश चिन्हानंतर किती अंक आहे? 1. म्हणून कितीने गुणायचं असतं? 10ने गुणायचं असतं. म्हणजेच अंशाला 10ने गुणलं तर छेदाला सुद्धा 10ने गुणावाच लागतो. गुणिले 1.4, 1 आहे दशांश चिन्हानंतर उजव्या बाजूला म्हणून 10ने गुणावं लागतं. दशांश चिन्ह काढायचा आपण विचार करतोय तर अंशाला गुणलं तर छेदाला सुद्धा गुणावंच लागतं. या 27 गुणिले 10 केलं तर किती होतात? 270 होतात. परंतु दशांश चिन्हानंतर एक शून्य, सॉरी, दशांश चिन्हानंतर एक अंक आहे म्हणून 0.27.0 येणार आहे. म्हणून डायरेक्ट काय होतोय तो 27 येतो आणि छेदात किती येतंय? 10 गुणिले इथे किती येणार आहे? 14 छेदात 10 म्हणजेच 27 गुणिले 14 छेदात किती? 100. आणि दोघांचा गुणाकार केला तर किती येतो करून घेऊ आपण. 27 गुणिले 14 किती? 4 7 28, 2 गेले हातचे, 4 दुनी 8 आणि किती 10, 1 0, 7 1 7 आणि बे 1 बे, म्हणजेच किती 8 7 आणि 3 म्हणजेच किती येणार आहे? 378 छेदात किती 100 येणार आहे. छेदात 2 शून्य आहेत, एकावर 2 शून्य आहेत म्हणून 2 डिजिट डावीकडे सरकेल. म्हणजेच हा झाला पहिला डिजिट, हा झाला दुसरा डिजिट आणि इथे दशांश चिन्ह आणि इथे 3, म्हणजेच या 2.7 गुणिले 1.4 यांचा गुणाकार किती होणार आहे? 3.78 इतका होणार आहे. झाला काय आपला या दोघांचा गुणाकार झाला.
तिसऱ्यामधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? 6.17 गुणिले 3.9 ह्यांचा काय करायचे आपल्याला? गुणाकार करायचा आहे. म्हणजेच 6.17 दशांश चिन्ह काढायचे आहे, म्हणून दशांश चिन्हानंतर 2 अंक आहेत म्हणून 100ने गुणायचे असतं. अंशाला गुणलं तर छेदाला सुद्धा गुणायचं असतं. गुणिले 3.9 कितीने गुणावं लागेल? 10ने. मग छेदाला सुद्धा 10ने गुणावंच लागेल. किती होणार आहे? 617 छेदात किती? 100 गुणिले 39 छेदात 10. कसं येतंय आता बघा. 3.9 गुणिले मी जर 10 केला तर किती येतं? 0 0 0 0 आणि 1 0 9 आणि किती? 3 1 3. बेरीज केली तर किती? 9 आणि 3. किती नंतर दशांश चिन्ह द्यायचा? 1 नंतर, म्हणजेच किती येतो? 39. हा असा 39 येतोय, म्हणजेच असा गुणाकार केला तर हा 39. तसाच इथे 617 सुद्धा येतोय. आता 617 गुणिले किती करणार आहेत? 39 छेदात 100 गुणिले 10 केलं तर किती होतात? 1000 होतात. तुम्ही करून बघा. 100 गुणिले 10 केलं तर किती होतात बघा. 0च्या 0, 0च्या 0, 0च्या 0, 0 घेतला, 0 0 आणि 1 1 1 किती होतात? बेरीज केले तर 0 0 0 आणि 1 म्हणजेच किती होतात? 1000. म्हणून इथे 1000 येतात. 617 गुणिले 39 यांचा आपल्याला काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. आपण गुणाकार शिकलोय म्हणून 617 गुणिले 39 केले. 9 7 63, हातचे किती गेले? 6. 9 1 9 आणि 6 किती होतात? 15. एक गेला हातचा. 9 7 नाही, 9 सक 54, 9 5 45, 9 सक 54 आणि 1 गेला हातचा, म्हणजेच किती होतो? 55 होतो. 9 1 9, हां 6, 15 होतात बरोबर. एक गेला हातचा. 9 सक चुकवलंय मी. काय येणार आहे? 9 9 7 63, 3 लिहिले, 6 गेले हातचे, 9 1 9 आणि 6 किती होतात? 15. एक गेला हातचा. 9 सक 54, 54 आणि 1 किती होतात? 55. बरोबर केलेलं होतं, सॉरी. आणि किती घेतोय? 0 घेतोय. गुणाकार करा. 3 7 21, 2 गेले हातचे, 3 1 3 आणि 2 किती होतात? 5 आणि 3 सक 18. किती होत आहे? 3 6 10, एक गेला हातचा. किती? 8 आणि 5 13 आणि 14, एक गेला हातचा म्हणजेच किती? 2. किती आले?
24,063. किती आला आपला गुणाकार? 24,063 आला आणि छेदात किती आहे? 1000 आहे. म्हणून छेदात किती शून्य आहे? 3 शून्य आहेत. एकावर 3 शून्य आहेत म्हणून 3 डिजिट आपण डावीकडे सरकवणार. 3 6 आणि 0 आणि दशांश किती? 2 4 आणि 2 म्हणजेच किती? 24.063 इतकं या 6.17 गुणिले 3.9 यांचा गुणाकार येणार आहे. प्रश्न काय आहे? 0.57 गुणिले किती? 2 म्हणजेच आपल्याला काय 0.57 दशांश चिन्हानंतर उजव्या बाजूला 2 अंक आहेत म्हणून 100ने काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. का? कारण की आपल्याला दशांश चिन्ह काढायचं आहे. छेदात 1 असतोच म्हणजेच इथे छेदात 1 असतो, त्याला 100ने गुणलं तरी 100च येणार आहे. गुणिले 2 आणि छेदात किती? 1. या दोघांचा गुणाकार केला तर किती येणार आहे? 57 छेद 100 येणार आहे. गुणिले 2 छेद 1 म्हणजेच 57 गुणिले 2 आणि छेदात किती? 100ने या एकाला गुणलं तरी 100च आणि 57 दोन्ही किती होतात? 114 छेदात किती? 100. आताच आपण केले किती? 7 दुने 14 होतात, 4 लिहिले 1 गेला हातचा, बे पंचे 10 आणि 1 किती होतात? 11. म्हणजे छेदात एकावर किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. म्हणून उत्तर काय येणार आहे? 2 अंक डावीकडे, म्हणजेच हा झाला एक अंक, हा झाला दुसरा अंक, दशांश चिन्ह आणि हा, म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? 1.14 इतकं या 0.57 गुणिले 2 यांचा गुणाकार होतोय. किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता, 0.57 गुणिले जर 2 केला तुम्ही अशा प्रकारे सुद्धा दशांश, आता 2 आणि 7ला भाग नाही गुणाकार केला तर किती येतात? 14 येतात. एक गेला हातचा, बेपंचे 10 आणि 1 किती होतात? 11. किती नंतर डिजिट? 1 आणि 2 नंतर, 1 आणि 2 नंतर, म्हणून किती येणार आहे? 1.14 इतका येणार आहे. चौथा प्रश्न आता आपण केलं तर त्या पद्धतीने करू. काय? 5.04 गुणिले किती करू? 0.7 करू. या पद्धतीने गुणाकार केला म्हणजेच ते आपण काय मानू? 504 आणि गुणिले किती? 7. या पद्धतीने मानू शकता. 7 ने या 4ला गुणा, 7 चौक 28, 2 गेले हातचे, 7 0 0 अधिक 2 केले तर 2 आणि 7 5 35. आता इथून मोजा, 1 1 2 3 अंक, म्हणून 1 2 3 अंक, दशांश चिन्ह कुठे येणार आहे? इथे. म्हणजेच या दोघांचा गुणाकार आपण केला तर किती येणार आहे? 5.04 गुणिले 0.7 बरोबर केला तर किती येतोय? 3.528 इतका येतोय.
हे आपण या पद्धतीने केलं, गुणाकार करून केलं, किंवा आपण पूर्वीच्या पद्धतीने करायचं झालं तर काय 5.04 गुणिले किती करणार आहेत 100. का? कारण की उजव्या बाजूला 2 अंक आहेत दशांश चिन्हाच्या, म्हणून छेदात गुणलं तर अंशात सुद्धा गुणावं लागेल. गुणिले 0.7 आहे, त्याला कितीने गुणावं लागेल 10ने गुणावं लागेल. अंशात 10ने गुणलं तर छेदात सुद्धा 10ने गुणावं लागेल. दोघांचा गुणाकार केला तर किती येणार आहे 504 येणार आहे, छेदात किती 100 येणार आहे. गुणिले या 10ने या 7ला गुणलं तर 7 येतो आणि छेदात किती 10, आणि दोघांचा गुणाकार केला तर किती 7 चौक किती होतात 28, 2 गेले हातचे, 7 0 0 अधिक 2 केले तर 2 आणि 7 5 35 आणि छेदात किती 100 गुणिले 10 केला तर किती होतात 1000 होतात. आणि फायनल उत्तर काय येणार आपलं, छेदात किती 0 आहे 3 0, म्हणून 3 अंक डावीकडे, म्हणजेच काय 8 2 5 दशांश चिन्ह आणि 3, हे काय झालं आपलं उत्तर झालं. अशा प्रकारे हा आपण प्रश्न सोडवू शकतो. सराव संच 16 मधला चौथा प्रश्न काय आहे, वीरेंद्रने 5.250 किलोग्रॅम वजनाची एक पिशवी याप्रमाणे 18 पिशव्या तांदूळ खरेदी केला तर एकूण तांदूळ किती खरेदी केला. पहिला प्रश्न काय विचारलाय, एका पिशवीचे वजन आहे 5.250 ग्रॅम, अशा किती पिशव्या खरेदी केल्या 18 पिशव्या, तर एकूण तांदूळ किती होईल ते काढायला सांगितलं. जर तांदळाचा दर 42 रुपये प्रति किलोग्रॅम म्हणजे किलोग्रॅम असेल तर त्याने किती रुपये दिले, हा पण एक काय आहे दुसरा प्रश्न आहे. पहिले तर आपण काय काढू, एकूण तांदूळ किती आहेत, म्हणून आपण काय करू, म्हणून किंवा डायरेक्ट एकूण तांदूळ लिहू आपण, काय लिहू एकूण तांदूळ. एकूण तांदूळ काढण्यासाठी एका पिशवीचे वजन किती आहे 5.250 ग्रॅम, एकूण किती पिशव्या घेतल्यात 18, डायरेक्टच लिहितोय मी, किंवा एका पिशवीचे वजन असं सुद्धा लिहू शकतो आपण, म्हणजे तुम्हाला अजून समजेल. एका पिशवीचे वजन गुणिले एकूण पिशव्या, म्हणजे एका पिशवीचे वजन किती आहे? 5.250 ग्रॅम इतकं आहे, गुणिले एकूण पिशव्या किती आहेत? 18. चला तर गुणाकार करा. किती? 5.25 आणि 0 गुणिले किती करू आपण? 18. आता गुणाकार आपण शिकलेले आहेत म्हणून 8 0 0, 8 पंचे 40, 4 गेले हातचे, 8 दुने 16, 16 आणि 4 किती होतात? 20, 2 गेले हातचे, 8 पंचे 40, 40 आणि 2 किती होतात? 42, 0 देऊ 1 0 0, 5 1 5, बे एक बे, 5 1 5. करा बेरीज 0 किती होतात? 0, 0 अधिक 5 5, 2 अधिक 2 4 आणि किती होतात? 9. आणि किती नंतर आपल्याला द्यायचं आहे दशांश चिन्ह 1 1 2 आणि 3, म्हणून 1 2 आणि 3 म्हणजेच किती इतका, म्हणजेच एकूण तांदळाचे वजन किती आहे? 94 किलो आणि 500 ग्रॅम, म्हणजेच किलोग्रॅम इतकं वजन आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? तर तांदळाचा दर कितीचा आहे? तर 42 रुपयाचा, म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे? किती रुपये, किती रुपये काढायचे असेल तर एकूण तांदूळ गुणिले तांदळाचा दर. बघा एकूण तांदूळ किती काढला? 94.5 घेऊ आपण, हे पुढचे दोन शून्यांची एवढी गरज नाही, गुणिले किती? 42. चला करा गुणाकार. इथे जसा केलाय तसाच त्याच पद्धतीने आपण गुणाकार करू. कोणाचा? 94.5 गुणिले किती करू? 42 करू. बघा किती होतात? बे पंचे 10, एक गेला हातचा, बेचोक 8, 8 आणि किती 9 आणि बेनवे 18, 1 0 घ्या, 4 पंचे 20, 2 गेले हातचे, 4 चौक 16, 17, 18, 1 गेला हातचा, 4 9 36 आणि 37. करा बेरीज किती होते 0 9 8 8 16, 1 गेला हातचा, किती होतात 2 7 आणि 1 आणि 2 किती होतात 9 होतात आणि इथे 3चा 3 किती नंतर दशांश चिन्ह, 1 नंतर दशांश चिन्ह, इथे 1 नंतर दशांश चिन्ह म्हणून उत्तर काय येणार आहे 3969 रुपये इतके द्यावे लागतील. म्हणजेच किती दिले त्याने 3969 इतके रुपये त्या तांदळाचे पैसे. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे, वेदिकाजवळ एकूण 23.50 मीटर कापड आहे. तिने त्या कापडापासून समान आकाराचे 5 पडदे बनवले. जर प्रत्येक पडद्यास 4 मीटर आणि 25 सेमी कापड लागते तर तिच्याजवळ किती मीटर कापड शिल्लक राहील? शिल्लक विचारलेला आहे, पण पहिले तर आपण काय काढू, त्यांनी वापरला किती, एकूण तिच्याकडे किती आहे 23.50 मीटर तर आहे, पण तिने 5 पडदे बनवण्यासाठी किती कापड लागला ते पहिले काढू. म्हणून एकूण पडद्यांसाठी असं लिहू आपण, काय एकूण पडद्यांसाठी लागलेला कापड काढायचा असेल तर एकूण पडदे गुणिले एका पडद्यास लागलेला कापड, एका पडद्यास लागलेला कापड म्हणजेच एकूण पडदे किती केले तिने 5 गुणिले एका पडद्यासाठी किती दशांशमध्येच लिहितोय मी 4.25 सेंटीमीटर इतका कापड लागला. तर गुणाकार करा, 5 5 25, किती गेले हातचे 2 गेले हातचे, 5 दुने 10, 10 आणि 2 किती 12, 1 गेला हातचा आणि 5 चौक 20, 20 आणि 1 किती होतात 21, किती नंतर दशांश चिन्ह 2 नंतर, इथे 1 आणि 2 नंतर दशांश चिन्ह, म्हणजेच एकूण पडद्यांसाठी लागलेला कापड किती आहे 21.25 इतका लागला. तर शिल्लक कापड शिल्लक कापड, शिल्लक कापड बरोबर एकूण कापड वजा एकूण पडद्यांसाठी लागलेला कापड, एकूण पडद्यांसाठी लागलेला कापड. एकूण कापड किती आहे? 23.50 वजा किती लागला? 21.25 इतका लागला. चला तर वजा करू. काय? 23.50 वजा 21.25 वजा बाकी करा. या जात नाही, शून्यातून 5 जात नाही म्हणून किती होणार आहे? 10 होणार आहे. 10तून 5 गेले 5, इथे किती राहणार आहे? 4. इथे दिला म्हणून 4 राहणार. 4 मधून 2 गेले 2, दशांश चिन्हाचा दशांश चिन्ह, इथे राहतील 2, 2 मधून 1 गेला 1 आणि शून्यातून 2तून 2 गेला राहतो किती? 0, म्हणजेच किती? इथे आपण चुकवलं. काय चुकवलं? 4, 4 मधून 2 गेला 2 आणि इथे 3 मधून 1 गेला किती राहतो? 2, म्हणजेच किती कापड शिल्लक राहिलं? तर 2.25 मीटर इतकं कापड शिल्लक राहिलं. असा तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. आणि इथेच आपला Saravsanch 16 सुद्धा संपलेला आहे. धन्यवाद.